ओम साईराम भावांनो, तर आज मी आलतो वावरामध्ये मित्राच्या बकरीनं गवत घ्यायला आलतो. गवत तर काय भेटलं नाही, पण शेवरीचा पाला तोडू म्हणलं तर मी चढलो झाडावर. एवढी अवकाळा पावकाळा केली राव, चढलो शेवटी झाडावर. झाडावर चढलो, म्हणलं आता आहे ना पाला तोडावा म्हणलं मजबूत बकरीला. पण पाला तोडायला लागलो, त्याच्यात वेगळंच झालं भाऊ. डोक्यावर एवढी मच्छर, अरे बाप म्हणलं आता काय करावं उडी. आणि आमच्याकडं रात्री 1 वाजता एवढा दणकेबाज पाणी झालता, तर एवढं सकाळी 10-11 वाजेपर्यंत ऊनच नव्हतं, सगळं आभाळ होतं, थंडी बी एवढी गोमाली. पण म्हणलं जाऊ द्या म्हणलं. तर विष्णूला म्हणलं तू एक काम कर म्हणलं, आता सगळं तुझं गहू बिहू दाखड म्हणलं. तो म्हणे गहू नाही, पहिले बोर दावतो म्हणे, लय जुनी बोर आहे म्हणे, प्राचीन काळातली. म्हणलं दाखव भाऊ, जुनी बोर तर दाखव. तर ते खालचे बोरं दावत होता. अरे म्हणलं खालचे बोरं नको दादा, गहू दाखव म्हणलं. म्हणे मग बरं म्हणे गहू दाखवतो. म्हणलं जाऊ तो पद्धतीने काहीतरी, मी मालक नाही म्हणलं वावराचा, तूच मालक आहे म्हणलं, मोबाईलचा आहे पण वावराचा नाही म्हणलं, कर काही बी. तो नुसता बोरांकडे झूम करे म्हणलं, अरे जाऊ दे ते बोरं तिकडं जाऊ दे म्हणलं, ते बोरं आम्हाला नाही आवडती. इकडं पुढं समाधान बी उभा होता, समाधान बी म्हणे अरे चांगला काढू आला म्हणलं, काढू देऊ. शेवरीवर एवढा कटाळून गेलो मी, यायला एवढं जीवावर येऊन गेलं. त्याला म्हणलं आता एक काम करू म्हणलं, बस झालं म्हणलं, मी कटाळू म्हणलं, इकडं मला उभं बी राहता येऊ नाही राहिलं. आणि तिकडे हे मोठं मध बी बसेल होतं पिपळावर, आगे मध. अरे बाप म्हणलं ते मागे जर लटकलं मला काय आमचं वर पाठवून देईन म्हणलं. मग मी गेलो उतरून खाली, म्हणलं जाऊ दे तिकडे गेलं म्हणलं, मला काही पाला तोडायचं नाही, दुसरीकडे जाऊ. पण पावसामुळे एवढा चिखल बी व्हायला होता. अरे बाप म्हणलं काय करावं म्हणलं आता. समाधानला म्हणलं काय करू रे भाऊ म्हणलं, तू म्हणे कर लागला समाधान. त्याच्या डोक्यावर एवढी मच्छर बसेल होती, रुमाल तर नव्हताच, शर्टानेच पुसून घेतलं भाऊ. मग काय करणार आहे म्हणलं, डोकं झटकायला लागलो म्हणलं आता काहीतरी करावं लागेल. तसं पाला बिला गोळा करून घेतला, म्हणलं आता तिकडून निघावं म्हणलं तिकडं दुसरीकडं. तर मग समाधानला म्हणलं चल, समाधान म्हणजे जाऊ दे म्हणलं, पहिले पहिले आता बोर खातो म्हणलं, बोर तोडलं. त्याच्यात विष्णू म्हणे आयला म्हणे तुम्ही पहिले आले पाहिजे होते म्हणे, लय बोर होते म्हणे, सकाळी बोर जोडपून टाकले म्हणे. समाधानला म्हणलं निघ म्हणलं इडून, आयला पण तिडून निघलो, नेमकं हत्याराच विसरलो भाऊ. त्याला म्हणलं हत्यार घेतला आता एखाद्याचे डायरेक्ट झाडाचं मुंडकंच तोडून टाकतो म्हणलं. समाधान म्हणे मुंडकं नको तोडू रडल म्हणे. म्हणलं जाऊ दे रडला तर रडा. तिडून निघलो मी, समाधान बिन विष्णू बी निघला. विष्णूला म्हणलं अरे तू का तीनदा गहू दाखवू राहिला दादा, लोकांनी पाहिले म्हणलं. विष्णू म्हणे अरे गहू लय भारी उठलाय म्हणलं. अरे काय उठला म्हणलं तुझा गहू. त्याच्यात त्याला म्हणलं तो मक्काच कापतो म्हणे. तो म्हणे काप म्हणे, मग काय तुझ्यासाठी मक्का आली म्हणलं, नको रे भाऊ म्हणलं. तर मग मी तिकडे म्हणलं त्याला म्हणलं आता चाललो म्हणलं मी, आता जातो पुढं चिखल तुडवत ताडवत, एवढी दलदल होती, बकरींसाठी करावंच लागणार आहे. गेलो मी दलदल तुडवत ताडवत तिकडून येईन भाऊ, मग एवढा मोठा वजच घेऊन आलो. तो म्हणे हे काय लय मोठं आहे म्हणे. म्हणलं जाऊ दे भाऊ, काहीच नाही. त्याला म्हणलं आता बांधतो म्हणलं पटकन, आता लय घाई झाली म्हणलं, मला जायचं भाऊ म्हणलं घरी, आंघोळ बिंघोळ करावं लागणार, आंघोळ काय करायलाच नव्हती, सकाळी 11 वाजून गेले ते त्याला. मग काय वजं एकदम कवळी मारली आणि बांधलं कचकटून. म्हणलं आता निघतो म्हणलं. समाधाना मला काय चालतो काय म्हणलं, तो म्हणे चाल भाऊ म्हणे, मग काय आता इकडं पाण्या पावसाचं म्हणलं चाल मग. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर ओम साईराम मित्रांनो, म्हणलं भेटू आपण एका नवीन परत चांगल्या व्हिडिओमध्ये भाऊ. ओम साईराम.